दीप हो मित्रांनो, मी किशोर जोटे, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया यूट्यूब चॅनलवरती. महाडीबीटी पोर्टलवरचा हा माझा तिसरा व्हिडिओ. या आधीच्या दोन व्हिडिओमध्ये आपण शाळा अपडेट कसे करायची आणि विद्यार्थी अपडेट कशी करायची याची माहिती घेतली होती. या व्हिडिओमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये जिथे आपण विद्यार्थी अपडेट केला होता तिथून पुढे राहिलेल्या त्या प्रोफाईल्स कशा अपडेट करायचे हे थोडक्यात पाहणार आहोत, कारण नवीन यूट्यूबच्या काही टर्म्स अँड कंडिशन आल्या आहेत, त्यामध्ये आपण डिटेल्समध्ये ते माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये देता येणार नाहीत. बघा, संबंधित विद्यार्थ्याचे जे आहे ते प्रोफाईल आपल्याला पूर्ण शंभर टक्के अपडेट करण्यासाठी ते बघा गो बॅकच्या खाली इथे दिसते प्रोफाईल कम्प्लीटनेस हंड्रेड पर्सेंट आलेलं आहे. ते करण्यासाठी आपल्याला इथे त्याची पाच पानावरती माहिती जाऊन ती आपल्याला सेव्ह करायची आहे. सुरुवातीला आहे पर्सनल पर्सनल डिटेल्स, ती माहिती आपण घेतली होती. त्यानंतर आहे ॲड्रेस, ॲड्रेसवरच्या ज्या टॅब आहेत त्या टॅब आपल्याला इथे जर आपण क्लिक केलं तर त्या टॅब आपल्याला दिसतील. ते या पद्धतीने त्या ॲड्रेसच्या टॅब आहेत त्या आपल्याला इथे पिनकोडचं सेव्ह करायचं आहे. त्यानंतर अदर इन्फॉर्मेशन, या अदर इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला इथे संबंधितच्या आई आणि वडिलाची माहिती भरायची आहे. ऑक्युपेशन, इथे व्यवसाय निवडताना का शिष्यवृत्तीसाठी आपल्याला लक्ष द्यावं लागेल ते म्हणजे अस्वच्छ व्यवसाय, ते जर लाभ आपल्याला द्यायचा असेल तर इथे आपल्याला अनक्लीननेस हे ऑक्युपेशन त्याचं निवडावं लागणार आहे. त्यानंतर बघा एज्युकेशनल डिटेल्स, इथे सुद्धा आपल्याला माहिती टाकायची आहे. त्या टॅब आहे त्या सगळ्या टॅब भरायच्या आहेत. एज्युकेशनल डिटेल्समध्ये माहिती टाकताना मात्र आपल्याला तेवीस चोवीसची टाकायची आहे. सध्या पोर्टलवरती आपल्याला तेवीस चोवीसच्या शिष्यवृत्तीसाठी अपडेट करायचं आहे. ॲडमिशन डिटेल्समध्ये आपल्याला शेवटी जे ॲडमिशन डेट टाकायची आहे त्यासाठी आपल्याला या मोबाईल व्ह्यूवरतून आपल्याला ती डेट काहींच्या मोबाईलमध्ये ओपन होणार नाही, तर त्यासाठी आपल्याला डेस्कटॉप साईट ही करून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी वरती इथे उजव्या कोपऱ्यामध्ये ज्या तीन डॉट आहेत त्याला इथे क्लिक केल्यानंतर आपण इथे खाली बघतोय डेस्कटॉप साईट जो आहे त्याचा चेकबॉक्सला आपल्याला क्लिक करायची आहे. ती साईट आपली डेस्कटॉप साईट होईल आणि तिथे कॅलेंडर आपलं ओपन होईल. ज्यांच्या मोबाईलमध्ये बिना डेस्कटॉप साईटचं ओपन होईल त्यांनी त्या पद्धतीने केलं तरी काही हरकत नाही, अन्यथा आपण डेस्कटॉप साईट करूनसुद्धा ही माहिती भरू शकतो. आणि त्यानंतर हॉस्टेल डिटेल्समध्ये जर क्लिक केलं तर फक्त तो हॉस्टेलला राहतो किंवा नाही एवढंच आपल्याला ती माहिती त्याची भरायची आहे. ही माहिती भरल्यानंतर असं जर आपल्याला वाटलं की चुकून एखादी माहिती चुकीची भरल्या गेलेली आहे तर पुन्हा आपल्याला त्या प्रोफाईलवरती जाऊन इथं रिसेटचं एक ऑप्शन दिसतं आहे, ती माहिती रिसेट करून आपण ती माहिती त्याची भरू शकतो. तर अशा पद्धतीने पाच पेज जे आहेत ते ते विद्यार्थ्याचे अपडेट एका विद्यार्थ्याचे आपल्याला अपडेट करावं लागणार आहे. त्यानंतर आपण आपल्या स्कीमवरती जाऊन तो विद्यार्थी आपण जी माहिती भरलेली आहे त्या माहितीनुसार कुठल्या शिष्यवृत्तीसाठी पात्र होतो आहे, एक किंवा अधिक, त्यानुसारच्या त्या टॅब आपल्याला दिसणार आहेत आणि मग त्यातून कुठली टॅब आपल्याला त्याची भरायची आहे शिष्यवृत्तीसाठी ते आपल्याला भरावे लागणार आहे. तर त्यासंबंधी माहिती जाणून घेऊयात पुढील व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढंच. भेटत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.